तर बघा, मी मेन फॅब्रिक घेतला आहे, जॉईंटचा भाग मी माझ्याकडे ठेवला आहे, ओपन पार्ट मी समोरच्या बाजूला ठेवला आहे. आता आपण जे अस्तर कटिंग केलं आहे ते ठेवूया. तर सगळ्यात पहिले बघा, ही खालची जी साईड आहे ती खालीवर झालेली असती, तर ती आपण स्केलच्या साहाय्याने सरळ रेष मारून घेऊया आणि तो कट करून घेऊया, जेणेकरून खालचा पार्ट आपला व्यवस्थित येणार. ओके, आता बॅक पार्ट आपल्याला ठेवायचा आहे, तर जॉईंटचाच भाग आपण आपल्याकडे ठेवणार. हा पार्ट इकडे ऍडजस्ट होऊ शकतो. अगोदर हे दोन्ही पार्ट आपण कट करून घेऊया. बाही एक इकडे बसू शकते. इझिली आपले सगळे पार्ट एवढ्याशा कपड्यात बसलाय. ऐंशी सेंटीमीटर मध्ये तुमचा फॅब्रिक नक्कीच बसणार, छोटा माप असेल तर. आता आपण हे सगळे पार्ट अर्धा अर्धा इंच कपडा जास्त ठेवून कट करून घेऊया. तर बघा, आपण दोन्ही पार्ट तिन्ही पार्ट कटिंग करून ठेवले. आता शिवायचं कसं ब्लाऊज ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला आता करूया सुरुवात ब्लाऊज कसा शिवायचा. तर हा जो टक्स आपण मारलेला होता तो आपण पुन्हा एकदा डार्क करूया आणि खालच्या साईडनेही तो उमटून घेऊया. आता काय करायचं, हे जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला उलटे ठेवायचे. हे जे पार्ट आपण ड्रॉ केलेले होते ते त्याच्यावर ठेवूया. तर तुम्ही बघू शकता सेम मी ते पार्ट ठेवले आहे एकसारखे. दोन्ही पार्ट आपण चेक करायचे, गळ्याचा गळा व्यवस्थित आला की नाही, मोंढ्याचा शेप दोन्ही बाजून गेला की नाही आणि हे टक्स समोरासमोर आले की नाही. अशा पद्धतीने ठेवून आपण हे सगळा पार्ट एकमेकांना किनारी किनारी शिवून घेऊया. तर बघा, मी हे दोन्ही पार्ट एकमेकांना जॉईन केले. आता जे बाजूचे जे जे कपडा आहे तो सगळा आपण कट करून घेऊया. तर बघा, मी दोन्ही एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलाय. आता आपण टक्स मारूया. आता काय करायचं, हे जे टक्सचं निशाण मारलाय तो कपडा पकडायचा, ते टक्स व्यवस्थित बघायचे, असं पकडून हा पॉइंट व्यवस्थित चेक करायचा आणि आपण ज्या शेपनुसार टक्स मारला ड्रॉ केलं तिकडून शिलाई मारायची.
लॉक करून घ्यायचा. तुम्ही बघू शकतात हा आपला One टक्स बनला आहे आणि व्यवस्थित असा फुगत पण आहे, प्रिन्स कट सारखा दिसत पण आहे आणि एकदम फिनिशिंग मध्ये ॲक्युरेट आपल्या अपेक्स पॉईंट पाशी हा टक्स येऊन थांबला आहे, जेणेकरून याला कटोरी सारखा आणि प्रिन्स कट सारखा शेप आलेला तुम्ही बघू शकतात. म्हणजे एकदम चपटा ब्लाऊज पण दिसणार नाही, फिनिशिंग पण छान आलेली आहे. तर टक्स कसा घ्यायचा, कसा मारायचा तुम्हाला नक्कीच समजला असणार. आता काय करायचं बघा, जो अर्धा इंच कपडा आपण एक्स्ट्रा केला होता बघा खालच्या साईडनी, तो आपण तो इकडं टक्स मारल्यानंतर वरती गेला बघा, तरीही हाईट आपली कमी झालेली नाही, एकसारखी व्यवस्थित आपली हाईट पण राहिली आहे. त्याचसाठी आपण अर्धा इंच टक्सचा जो कपडा होता तो वाढवलेला होता. आता हा जो कपडा आहे तो आपण थोडासा कट करून घेऊया टक्सच्या आतमधला, ओके, जेणेकरून हा फॅब्रिक व्यवस्थित असा फाकेल. आता ही साईड पण आपल्याला मी टक्स मारून घेतला आहे दुसऱ्या साईडचा, तोही कपडा मी कट करून घेत आहे. तुम्ही नक्कीच हा कपडा असा कट करा जेणेकरून मधला टक्स व्यवस्थित असा फाकेल. तर तुम्ही बघू शकता दोन्ही आपले टक्स तयार झाले. आता आपण खालची दाबपट्टी काच बटन पट्टी बनवून घेऊया. तर बघा आपल्याला ही खालची दाबपट्टी बनवायची, त्यासाठी मी अडीच इंच रुंदीला अडीच ते तीन इंचाची ही पट्टी घेतली आहे आणि रुंदीला उंचीला आपल्या जेवढं पण हे माप आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलाय. तर ही पट्टी बघा याच्यावरती ठेवायची, अर्धा ते पाव इंच आपल्याला ही शिलाई मारायची. पावच इंच शिलाई मारा तुम्ही, कारण की हे जर ब्लाऊज उंचीला चांग उंचीला जास्त असेल तरच चांगलं बसतं, हाईटला कमी झालं तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. तर आता आपण हा फोल्ड करून घेऊया आणि इकडे एक दाब शिलाई द्यायची पूर्ण कपडा फोल्ड करून, आणि ह्याही साईडने आपल्याला असा फोल्ड करून ही पट्टी बनवून घ्यायची. बघा आपण जी दाबपट्टी बनवल्यानंतरही आपला हा कटोरी सारखा शेप बनलेलाच आहे. आता आणि ही फिनिशिंग पण बघा किती छान अशी क्रॉस मध्ये दिसते, जेणेकरून ही काच बटन पट्टी छोटी होईल आणि ब्लाऊज आपला घेरदार व्यवस्थित होईल. ही पट्टी आपण तशीच बनवून घेऊया. बघा हे दोन्ही पार्ट आपले एकदम एकसारखे आले, बघू शकतात. आता आपण याला काच बटन पट्टी बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी मी अडीच तीन इंचाची पट्टी घेतली. या दोन पट्ट्या मी काढणार आहे. याच्यापेक्षा अर्धा ते एक इंच एक्स्ट्रा आपण कपडा उंचीला ठेवून ह्या पट्ट्या कट करून घेऊया. ओके, आता ब्लाऊज ठेवताना बघा मी माझ्या साईडने ठेवला तर एक पट्टी आपल्याकडे अशी स्वतः ठेवायची, एक पट्टी वरती ठेवायची आणि एक पट्टी आपल्याला याच्या खाली ठेवायची, म्हणजे आपली जी काच बटन पट्टी आहे ती चुकणार नाही. तर ही साईडने बघा अशी वर करून शिलाई मारून करून घेऊया.
बघू शकतात मी पाव इंच पट्टी दाबली, पुन्हा असा फोल्ड केला, अशी फोल्ड करून एक शिलाई मारणार आणि पुन्हा हा पट्टा असा फोल्ड करणार आणि ही शिलाई मी मारणार. ही आपली पट्टी रेडी झाली आहे. आता आपल्याला ह्या साईडची पट्टी बघा खालून वरती आणायची, म्हणजे हे फॅब्रिक उलटे करायचे, ही पट्टी अशी उलटी करायची, अर्धा इंच खालून वरती फोल्ड करायचा आणि पाव इंचावर शिलाई मारायची. बघा तर हा फोल्ड करून घेऊया. आता ही जी पाव इंचावर आपण शिलाई मारली आपल्याला त्याच शिलाईवर आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे. पट्टी बिलकुल अशी ठेवायची नाही, जेणेकरून हा आपला एवढा कपडा दाबला जातो आणि आपला मार्जिनचा कपडा छोटा होतो. जर ही शिलाई जे पाव इंच मारली त्याच्यावरच आपण हा एक फोल्ड करून असा ठेवूया. तर बघा दोन्ही आपल्या काच बटन पट्टी तयार झालेली आहे. त्याचा शेपही तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर असा बनला आहे, युनिक. आता हा गळ्याला आपण थोडासा नॉर्मली शेप देऊया, अर्धा इंच थोडासा खालून घेऊया. बघू शकतात मी थोडासा नॉर्मली शेप दिला. आता तो कट करून आपण दाबपट्टी गळ्याचीही बनवून घेऊया. गळ्याला तुम्ही नक्कीच शेप देत चला, जेणेकरून शिवताना थोडासा गळा कमी जास्त होत असतो. तर बघू शकतात एकदम राऊंडली आपला गळा कटिंग केलेला आहे मी. तुम्ही तुम्ही असा शेप देऊन आता याला दाबपट्टी बनवूया. आता ह्या फॅब्रिकला मी पायपिंग बनवून चालणार नाही, कारण की हा धागे धागे सोडणारा फॅब्रिक आहे. तर अशा वेळेस आपल्याला याची अस्तराचीच पट्टी बनवावी लागते, जेणेकरून दाबपट्टी व्यवस्थित होती आणि पायपिंग पण व्यवस्थित छान वाटते. आता क्रॉसमध्ये आपण एक एक इंचावर एक एक पट्टी बनवून घेऊया. पायपिंगला जशी पट्टी बनवतो तशीच बनवायची. आता हे एकावर एक अशी क्रॉस ठेवूया आणि शिलाई मारूया. आता बघा हे सरळ पाट ठेवायचा, ही पट्टी अशी उलटी ठेवायची, अर्धा इंच कपडा आतमध्ये टाकायचा आणि दाब शिलाई द्यायची. या साईडने पाव इंचावर शिलाई मारायची दोन्ही कपडा धरून. आता पुन्हा एकदा फोल्ड करणार आणि हा फोल्ड करून असा कपडा फोल्ड करणार, खालच्या बाजूने पुन्हा राऊंड फोल्ड करणार. आता सेंटरला शिलाई देणार. आता बघू शकतात फोल्ड करून आपण सेंटरला शिलाई मारली आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे आपला तो कट करून घेऊया.
कट केल्यानंतर इकडे थोडासे आपण कट मारूया. नॉर्मली कट नक्कीच मारा, जेणेकरून ती पट्टी व्यवस्थित खाली फोल्ड होणार. आता फोल्ड करून आपण दाब शिलाई मारून घेऊया. आता बघा पाऊण इंचावर पुन्हा एकदा आपण एक शिलाई मारून घेऊया. तुम्ही बघू शकतात ही आपली जी दाबपट्टी आहे गळ्याची ती खूप फिनिशिंग मध्ये झाली आणि उलटी साईडही तुम्ही बघू शकता, जरी आपण कट मारले तरीही ती खूप फिनिशिंग मध्ये झालेली. तर याही साईडची आपण दाबपट्टी सेम तशीच बनवून घेऊया. तर बघा मी दोन्ही साईडने आपली ही जी गळ्याची दाबपट्टी होती ती बनवून घेतली. आपला एकसारखा असा ब्लाऊज व्यवस्थित असा तयार झाला. ही काचबटनची फिनिशिंग पण बघा खूप छान आणि आपले हे वन टक्स असून सुद्धा ब्लाऊज किती छान कटोरी सारखा फुगलाय तेही तुम्ही बघू शकतात. आता मी मागचा पार्ट बनवणार आहे, त्याला सिंपल नेक डिझाईन देणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि ती डिझाईन कशी बनवते तेही तुम्ही बघू शकतात. तर हा मागचा पार्ट आहे. मागच्या पार्टला मी बघा आपली गळा उंची किती आहे दहाची. मी तुम्हाला कॅनव्हासवर गळा ड्रॉ न करता डायरेक्टली अस्तराव कसा पलटी करायचा तेही सिंपल डिझाईनमध्ये ते सांगते. तर वरतून खाली आपण दहा इंचाचा निशाण घेतला. आपण अगोदर बॉक्स बनवून घेऊया. अडीच ते पावणे तीनचा आपल्याला बॉक्स बनवायचा. आपल्याला शिवून दहाची उंची पाहिजे तर साडेदहाचा बॉक्स घ्या. सॉरी पण साडे म्हणजे वरती अर्धा इंच आपल्या शोल्डरमध्ये शिवूनच जाणार, रेडी आपल्याला दहाचा गळा येणार. तर आपण उंचीला साडेदहाचा बॉक्स घेतला आणि रुंदीला पावणे तीनची गळा उंची घेतली. तर शेप बनवायचा आपल्याला एक नॉर्मली. तर तीन इंच ते साडेतीन इंचावर एक रेष मारून घ्या. बोटनेकमध्ये हा सिंपलमध्ये येणार, तरी आपला ब्लाऊज खूप सुंदर दिसणार. हा राऊंड शेप आपण बनवून घेऊया. बरोबर हा छोटासा आपण बोटनेकचा पावणे तीन मधूनच शेप बनवला. आता हा अंडाकृतीमध्ये आपण बनवून घेऊया. आता या दोघांचा सेंटर घेऊया. दोघांचा सेंटर आला बरोबर. आता ह्या साईडने आपण थोडासा कर्व शेपमध्ये देऊया. घातल्यावर हाही गळा खूप छान दिसन. तुम्ही एकदाच ट्राय करून बघा. बनवण्याची पद्धतही तुम्हाला सांगितली मी, किती इंच वरती आणि किती इंच खाली घेऊन तो शेप बनवायचा आहे. आपण याला कॅनव्हास यूज करणार नाही. बॅक साईडनेही ड्रॉ करून घ्या.
तो खूप छान दिसेल. आता टक्स टक्सचंही निशाण आपण मारून घेऊया. तर चार इंचावर आपण आडवे जॉईंटच्या बाजूने टक्स घेतले, उभेही आपण साडेतीन इंच घेतले तरीही चालेल. बघू शकतात खूप सुंदर आणि युनिक अशी डिझाईन दिसते. आता आपण हे मेन फॅब्रिक सरळ घेऊया. सरळ हे ड्रॉ केलेली डिझाईन अस्तराची ठेवूया. खालच्या साईडने आपण अर्धा इंच शिलाई मारून घेऊया. आता हे जे नेक बनवलाय आपण त्याच्या सेंटर शिलाई मारून घेऊया. आता जो आपण ड्रॉ केलेला गळा आहे आपण त्याच्यावर शिलाई मारायची. तर बघा आपण जी पण डिझाईन ड्रॉ केलेली होती तो त्या शेपवर आपण हे सगळं शिवून घेतलं. आता अर्धा अर्धा इंच कपडा शिलाईच्या आतमधून कट करूया. आता बघा ह्या साईडने मी थोडासा नॉर्मली पॉइंट ठेवलेला आहे, म्हणजे ओपन पार्ट ठेवला जेणेकरून आपली कैची त्याच्यामध्ये जाऊ शकते. आता आपल्याला नॉर्मली कट मारायचे गळ्याच्या साईडने. आपण नॉर्मली कट मारले. आता ह्या साईडमध्ये आपण नाडी टाकूया, मधल्या सेंटरने जाईन जेणेकरून नाडी आपली बाहेरून दिसणार नाही. इंटरनल नाडी कशी टाकायची हे मी तुम्हाला शिकवत आहे. तर सगळ्यात पहिले आपण हे जे कॉर्नरचे पॉइंट आहे ते एक दोन पॉइंट आपण उसवून घेऊया. याही साईडने आपण उसवून घेऊया. दोन्ही साईडले आपण पॉइंट उसवून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये नाडी टाकूया. आता बघा ह्या पॉइंटमध्ये आपल्याला ही नाडी टाकायची आहे. तर गळ्याच्या शेपमध्ये अर्धा इंच नाडी आपल्या आतमध्ये राहील. या पद्धतीने नाडी टाकून हे जे डिझाईन आपण केलेली होती त्याच्यावर सेम शेपमध्ये आपल्याला ती शिवायची आहे.
बघा मी ती नाडी इंटरनल टाकली, खालच्या साईडने दिसत नाही. आता ह्याही साईडने आपण तशीच नाडी टाकून घेऊया. दोन्ही साईड मी लॉक केल्या बघा, नाडी टाकली. आता आपण ही नाडी सहित आपण हे पार्ट बाहेर काढून घेऊया. तर बघा किती फिनिशिंग मध्ये हे पार्ट आपले बाहेर निघाले, एकदम व्यवस्थित असे निघाले, बघू शकतात. आता आपण हे सगळं फॅब्रिक उलटे करून घेऊया. तुम्ही बघू शकतात आपला विदाऊट कॅनव्हासचा सुद्धाही गळा खूप फिनिशिंग मध्ये आलाय, कारण की तो एकदम सिंपल स्टेपने मी तुम्हाला सांगितला. तुम्ही सेम याच पद्धतीने हा गळा बनवण्याचा प्रयत्न करा. कपडा आपला त्याच्यासाठी कडक मधला हवा असेल, लूज कपडा असेल तर तुम्ही कॅनव्हासच लावा. आता आपण काय करूया, ही दाब शिलाई देऊन घेऊया आणि हे सगळं किनारी किनारी आपण पाच नंबरच्या शिलाईने शिवून घेऊया. तर तुम्ही बघू शकतात मी किनारे किनारे सगळी शिलाई मारलेली आहे. आता जो आपला एक्स्ट्राचा जो कपडा असतो मेन फॅब्रिकचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपण टक्स मारून घेऊया. तर आपला मागचा पार्ट रेडी आहे, टक्स वगैरे झालेले आहे. आता आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपण जॉईन करून घेऊया. तर बघा मी आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकमेकांना जोडत आहे. तर बॅक पार्ट आपण सरळ ठेवला आणि हे फ्रंट पार्टही सरळ त्याच्यावर ठेवूया. गळ्याच्या बाजूने गळा ठेवायचा, बघू शकतात. आता अर्धा अर्धा इंच शिलाई आपल्याला शोल्डरच्या बाजूने द्यायची वरच्या साईडने. आता लक्षात घ्या, अर्धा इंच शिलाई मारल्यानंतर पाव इंच खालून पुन्हा तिरपी शिलाई मारायची, जेणेकरून शोल्डर आपले उतरत नाही. आपण शोल्डरही जॉईन केलाय. आता मुंडा कटिंग करून घेऊया. तर बघा हे मुंढा कटिंग करायचे आपल्याला. तर हा पार्ट बघा असा एकावर एक व्यवस्थित ठेवायचा. हा पार्ट वरती गेला तरी चालेल, ते फिनिशिंग साठी आहे, खूप छान दिसणार. आता एकसारखा आपण हे किनारे आपण कट करून घेऊया. ही साईड आपण एकसारखी कट करून घेऊया, बरोबर. तर हा मोंढाचा शेप कसा द्यायचा तेही सांगते. तर शोल्डर आपल्याला अडीचच ठेवायचा, हा पार्ट मध्ये राहून द्यायचा, कारण की हा बोटनेक मध्ये आपला शेप बनलेला आहे. तुम्ही जर हा इकडे ओढला तर आपला गळा चुकेल. आता एकावर असं अडीचचं एक निशाण द्यायचं, एक तीनचं निशाण द्यायचं. ह्याही साईडने आपण अडीचचं निशाण देऊया आणि तीनचं निशाण देऊया. आता हे मोठा कटिंग करताना हा एकसारखा कटिंग करायचा. साडेपाचचा आपण हाईट घेऊया आणि हा राऊंड शेप आपण बनवूया.
तर बघा, मी हे ब्लाऊज तुम्हाला पूर्ण डिटेली सांगत आहे. मला कमेंटमध्ये आलं की ब्लाऊज तुम्ही ताई पूर्ण कटिंग स्टिचिंगची पूर्ण व्हिडिओ टाकत चला, त्यामुळे मी ती कमेंट वाचल्यानंतरच हे पूर्ण व्हिडिओ बनवत आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण हा शेप कट करून घेऊया. आता तुम्हाला एक डिफरन्स जाणवला का? हा जो आपला गळ्यापासला शोल्डरचा पार्ट आहे तो थोडासा क्रॉसमध्ये मध्ये गेला. तर या सेम पद्धतीने तुमचं जर शोल्डर तयार झाला तर तुमचा गळा उतरणार नाही, व्यवस्थित असा आपल्या गळ्याला शोल्डर बसेल. तर एकसारखं कट केल्यानंतर हा जो आपला फ्रंट पार्ट आहे तो आपण अर्धा इंच थोडासा कट करून घेऊया, फक्त वरचा पार्ट पकडून. हे जे One टक्स ब्लाऊज असतं, फोर टक्स ब्लाऊज असतो, याला हा शेप नक्कीच द्यावा लागतो. तर बघा, हा मी शेप बनवून घेतला. प्रॉपरली डिटेल नॉलेज मी तुम्हाला दिलाय, तुम्ही बघू शकता. ही साईड ही आपल्याला सेम त्याच पद्धतीने कटिंग करायची. खालचा कपडा एकसारखा आहे की नाही ते चेक करा. बघितला. आता त्याच्यानंतर हाही शेप आपण फ्रंट पार्टचा अर्धा इंच कट करून घेऊया. बघा, दोन्ही साईडनी अर्धा अर्धा इंच हा फॅब्रिक कट केलेला आहे वरच्या साईडनी. मोंढा कटिंग नक्कीच तुम्हाला समजला असणार. आता आपण बाही बनवून घेऊया. तर बघा, मी बाही बनवत आहे. हा मेन फॅब्रिक आहे, त्याच्यावर एकावर एक असं आपण ठेवणार आहे. आता सगळ्यात पहिले आपण खालची साईड अर्धा इंच दाबून मध्ये पलटी करून दाब शिलाई देऊन किनारे शिवून घेणार आहे दोन्ही बाही. बघा, ही बाही मी रेडी केली. दुसरी बाही आपण सेम रेडीच करा, सेम याच पद्धतीने रेडी करून घेऊया. तर बघा, मी दुसरी बाही रेडी करून घेतली. आता मधले जे अर्धा इंचाचा शेप आपल्याला द्यायचा असतो तो कसा द्यायचा तोही मी तुम्हाला शिकवते. सगळ्यात पहिले बघा, एकावर एक बाही ठेवायची. ठेवली, ह्या दोन्ही बाही आपण अशा ठेवला, पुन्हा त्या ओपन केला, दोन्ही साईडने सरळ पार्ट ठेवलाय आपला. आता ह्या वरच्या साईडने आपल्याला अर्धा इंचाचा शेप आतून ड्रॉ करायचा असं.
ही पद्धत का मी तुम्हाला सांगते, जेणेकरून बाहीचा शेप जो पुढचा मागे आणि मागचा पुढे होत नाही आणि व्यवस्थित आपली बरोबर बाही कटिंग होत असते फ्रंट पार्टसाठी, बॅक पार्टसाठी. तर बघा सेंटर कट केला मी, फक्त वरचा फॅब्रिक पकडला आणि हा अर्धा इंच असा कटिंग केला. तर सगळ्यात सोपी आणि युनिक पद्धत मी सांगितली आहे, तुम्ही नक्कीच ती फॉलो करा. तुम्हाला सवय लागल्यावर ती काही जड जाणार नाही. बघू शकतात मी हे जे कट होता अर्धा इंचाचा, जेव्हा मी कटिंग केली त्यावेळेस दिलेला नव्हता. मी बोलले होते तुम्हाला शिवून झाल्यानंतर हे अर्धा इंचाचे कट कसे मारायचे ते तुम्हाला शिकवणार. तर आता आपण बाही बसवून घेऊया. आता बघा हा फ्रंट पार्ट आहे टकचा, तर तो हा जो अर्धा इंच कटिंग आहे तो आपण सेंटरवर सेंटर ठेवला आणि हा पुढच्या बाजूने घेतला. दोन्ही बाही आपण अर्धा इंचावर शिवून घेऊया. बघू शकतात आपली बाही एकदम छान अशी फिनिशिंग मध्ये जॉईंट झाली, फुगा कुठेच पडलेला नाही. त्याही साईडने आपण बाही जोडून घेऊया. तर बघा मी दोन्ही बाही शिवून घेतला आहे. आता आपण फिटिंगचं निशाण घेऊया. सगळ्यात पहिले ब्लाऊज उलटे करायचे, ही साईड आपल्याला व्यवस्थित चेक करायची आणि सगळ्यात पहिले एक इंचावर आपल्याला हा जो फॅब्रिक आहे हा वरच्या साईडने गेला पाहिजे. बघा असा जर कपडा आला तर बाहीमध्ये घोळ दिसतो, तर हे दोन्ही पार्ट आपले वरच्या साईडने गेले पाहिजे. एक एक इंचावर अगोदर शिलाई आपण मारून घेऊया पाच नंबरची. ब्लाऊज असे उलटे करायचे, फ्रंट पार्टच्या बाजूनी बघायचं. जी काच बटन पट्टी आहे आपली तिकडून आपला छातीचा माप आहे चौतीसचं, म्हणजे किती त्याचा चौथा भाग आला साडेआठ, बरोबर. सतरा हा त्याचा अर्धा भाग आणि साडेआठ आठ दोन्ही सोळा, अर्धा अर्धा इंच म्हणजे साडेआठचा आपल्याला चौथा भाग, चौतीसचा चौथा भाग घेतला आपण, तो आला आपला साडेआठ, बरोबर. तर ही जी पट्टी आहे ही पट्टी सोडून आपण इथपर्यंत चेक केलं, साडेआठ वर माप आलं. बाही दंड आपल्याला चेक करायचा, तर बाही दंड बारा आहे, आपण त्याचा अर्धा घेतला सहा येणार, तर आपण बाही दंड सहा घेऊया. आणि कंबर घेर आपला आहे अठ्ठावीसचा, त्याचा निम्मा किती, सात दुने चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, तर सातचा एक माप आपण घेऊया खालच्या साईडने. तर बघा ही आपली एकदम सरळ व्यवस्थित अशी रेष आली आहे.
आणि हाताचाही आपला व्यवस्थित असा शेप बनला. तुम्ही बघू शकता ही आपली एकदम सरळ अशी रेषा आली. अशी रेषा आली तर समजायचं ब्लाऊज फिटिंगला खरंच खूप सुंदर बसणार आहे आणि व्यवस्थित आपले माप आलेले आहे. तर आपण ही शिलाई मारून घेऊया. आता याही साईडने आपल्याला सेम पद्धत करायची. ती काच बटन पट्टी आपण सोडून दिली, ही काच बटन पट्टी आपल्याला पूर्ण पकडायची आहे. तर आपलं साडेआठचं माप आहे छातीपाशी. हे निशाण आपण मारलं साडेआठचं इकडे आलं. कंबर घेर आपला सातचा आला आणि बाहीदंड आपला बाराचा आला, सहाचा आला. तर बघू शकता या साईडची आपली शिलाई एकदम ॲक्युरेट आणि सरळ आली. तीही आपण मारून घेऊया. आपला फिटिंग एकदम ओके आणि रेडी आलेलं आहे, एकदम व्यवस्थित आलाय. आता आपण साईडनी शिलाया दोन तीन मारून घ्यायच्या आणि ह्या साईडने इंटरलॉक केलं तरी चालेल. तुम्हाला फोल्ड करायचं असेल तुम्ही फोल्डही करू शकतात. आता माझं एकच काम बाकी राहिलं लटकनाचं, तेही मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे लटकन लावू शकतात. मी कपड्याचे बनवून सिल्कमध्ये लावते. बघा, मी मेन फॅब्रिकच्या दोन अशा त्रिकोण शेपमध्ये कपडा कट केला आणि अस्तराचाही दोन्ही कपडा कट केला. तर बघा, हे जे आहे उलटे ठेवून ही खालची राऊंड साईड शिवून घेत आहे. आता आपण फॅब्रिक सरळ करून घेऊया. तर ही जी नॉट बनवली होती तो वरच्या साईडने असं टाकून क्रॉसमध्ये शिलाई मारून घेऊया. बघा, आपलं लटकन तयार झाला. तर आपला ब्लाऊज पूर्ण रेडी झालाय. तुम्हाला नक्कीच स्टिचिंगचं तुम्हाला समजलं असेल की ब्लाऊज कसा शिवायचा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही याचा फायनल लुक बघू शकता, खूप सुंदर दिसतोय. फिनिशिंगही आपल्या ब्लाऊजची खूप सुंदर अशी आली आहे. तुम्ही तुमच्या मापाचं सेम याच पद्धतीने मी जसं सांगितलं त्या पद्धतीने ड्रॉ करून कटिंग करून स्टेप बाय स्टेप शिवू शकतात. बघा, बिलकुल चपटा असा आपला ब्लाऊज बनलेला नाही, खूप छान असं दिसत आहे. बघू शकतात हा पार्ट पण आपला एकदम छान बनला आहे, एक सारखा असा युनिक. आणि बॅकची डिझाईन ही तुम्ही बघू शकतात खूप सुंदर बनली. तर सिंपलमध्ये तुम्हाला सांगितलं, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच असणार, त्याबद्दल thank you. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Bye.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.